स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडी सोबत राहणार की महायुती बरोबर जाणार, अशी चर्चा सध्या kolhapur जिल्ह्यात जोर धरू लागली आहे. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार raju shetty यांनी यापूर्वीच आपण स्वतंत्र लढणार असल्याचे जाहीर केले आहे. इचलकरंजी येथे झालेल्या मेळाव्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडला. असे असताना काँग्रेसचे आमदार satej patil यांनी raju shetty यांना सोबत घेण्यासाठी केंद्रीय पातळीवर चर्चा सुरू केली आहे. त्यांनी आज त्या संदर्भात मुहूर्त सांगितला असून लवकरच याबाबत चित्र स्पष्ट होईल, असेही satej patil यांनी स्पष्ट केले. वरिष्ठ पातळीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांना सोबत घ्यावे, असे आम्ही सांगितले आहे. लवकरच त्याबाबत चित्र स्पष्ट होईल, असे स्पष्टीकरण आमदार satej patil यांनी दिले आहे. काँग्रेसकडून आज समाजसुधारक हा चित्रपट पाहण्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. भाजपचा कॉन्फिडन्स गेलेला आहे, त्यामुळे त्यांची अशा पद्धतीची वक्तव्य सुरू आहेत. बहुमत असतानाही पक्ष फोडण्याचे वेळ तुमच्यावर येते. जनमानसात असलेली तुमची प्रतिमा आणि नऊ वर्षांत केलेल्या कामांवर तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे. इतरांना फोडून घेण्यामागचे कारण समजत नाही. मात्र सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांवर स्पष्टीकरण दिले आहे. ते गेल्या पन्नास वर्षांपासून काँग्रेसबरोबर आहेत, म्हणून त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होत आहे, याचा मी निषेध करतो, अशी प्रतिक्रिया दिलीप पाटील यांनी दिली. काँग्रेस एक संघ आहे आणि यापुढेही एक संघ राहील. भाजप आगामी लोकसभा निवडणुकीत चारशे पार होणार की दोनशेच्या पुढे जाणार नाही, हे देशातील जनता ठरवेल. भाजपने म्हटले म्हणजे चारशे येणार म्हणजे येणार असं नाही, पण त्यासाठी लोकांनी मतदान करायला हवं. दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशातील जनता विरुद्ध भाजपशी असेल, असा टोलाही आमदार satej patil यांनी लगावला.